तुम्ही नोटीस केलंय का? Sun marathi या वाहिनीने नुकताच संसार माझा रेखिते या नवीन मालिकेचा प्रोमो आपल्या सगळ्यांच्या भेटीस आणला आहे. तो प्रोमो बघून प्रेक्षकांची अशी मागणी आहे की ही मालिका लवकरात लवकर बंद करावी, कारण या मालिकेत दाखवला जाणारा जाच हा जाच आजकालची कोणतीच स्त्री सहन करणार नाही. त्याचबरोबर कलाकारांशी जेव्हा मी संवाद साधला तेव्हा त्यांनी हे उत्तर दिले.
कित्येकदा मी सॉरी म्हणालो हिला आफ्टर सीन की यार सॉरी हा, तुला लागलं नाही. बरं मीच नाही, माझ्या आई संजीवनी ताई पण तिला सॉरी म्हणतात.
तर प्रेक्षक म्हणून आपल्याला जितका त्रास ते बघायला होतोय तेवढाच त्रास हे सगळे सीन शूट करताना आपल्या कलाकारांनाही होतोय. अशा सर्व मालिकांवर तुम्ही मायबाप प्रेक्षक खूप प्रेम करतात आणि म्हणूनच तुम्हाला या गोष्टी वाईट वाटतात, पण हा केवळ मनोरंजनाचा भाग आहे. त्यामुळेच एखादी मालिका बंद करावी हे कितपत योग्य आहे कमेंट करून नक्की सांगा.